सभेतून दुर्योधन उठला आणि सरळ आईकडे गेला आणि आईला म्हणला, आई काका असं असं म्हणले मला, गाढव पुत्रा, कस काय? त्यावेळेस गांधारीनं सांगितलं, दुर्योधना काका म्हणले ते बरोबर आहे, तुझ्या बापाच्या मी मुळावर होते म्हणले, म्हणून पहिलं लग्न गाढवा संघ लावलं
जय श्री राम.
आणि गाढवा संघ लग्न लावल्याबरोबर गाढव मरून गेलं आणि मग दुसरं लग्न लागलं धृतराष्ट्रासंग.
जय श्री राम.
बरोबर आहे म्हणजे त्याचं काही चूक नाही. दुसऱ्या दिवशी पासून दुर्योधन काकाला या दासी पुत्रा कधीच म्हणला नाही आतापर्यंत. मला सांगायचं काय, वर्म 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 कळालं की दुर्योधनाचं बोलणं बंद झालं. मग तसं परमार्थाचं वर्म आहे. वर्म ते एक आहे.
जय श्री राम.
जाणीव
जय श्री राम.
अनवोती संकटाची तरी आत्मैक भाव.
जय श्री राम.
तुका म्हणे हाती संके
तुका म्हणे हाती संगे
धर्म जातो सदैव
आंधळ्या दृष्टीने तो त्याचे घालून हो धर्मजागो सदैवाचा
वर्म.
परमते एका हे दृढ धरावा भाव, जाणीव नागवनांगी लागून दिखाव, म्हणवोनी संकटाची सेवी अद्वैत भाव. तुका म्हणे हाची संती मागे केला उपाव. मागोमाग संत महात्म्यांनी भगवत प्राप्ती करता दुसरी साधनं वापरली नाही. बाकीच्या साधनामध्ये दुःख आहे. महाराज म्हणले नाना साधनाच्या केल्या खटापटा, परित्या नपवती याच्या दारवंठा, जाणो जाता जाणीव घाली आडफाटा, योगाभ्यासे सिद्धी रोधिता ती वाटाऊ. यज्ञ यागे स्वर्ग भोगाड येती, करिता तपे काम क्रोध खवळती, नित्यानित्य ज्ञाने अभिमान वाढवती, करिता तीर्थाटने अहंकाराची प्राप्ती हो. त्या बाकीचे जे मार्ग आहे हे मार्ग नाही म्हणले. शुद्ध भाव अंतःकरणामध्ये घेऊ घेऊन
जय जय श्री राम.
भगवंताचं नामचिंतन करा. बाकीचे मार्ग अवघ्या वाटा झाल्या कलीन घडे रे साधन, उचित विधी विधान न कळे न घडे सर्वथा.
झाल्या
भक्तिपंथ बहु सोपा, पुण्य नागवे पापा, येणे जाणे खेपा, येणे ती येते खंडती. या खेपा जर खंडायच्या असतात तर भक्तिपंथ, भक्तिपंथामध्ये शुद्ध भाव लागतो, शुद्ध भाव.
जय श्री राम.
या पंथामध्ये बाकीचं काही लागत नाही हो, बाकी सगळंच मिळतंय, पण भगवत विषय प्रेम अंतःकरणामध्ये झालं पाहिजे. त्याच्याकरता जे कुटाने सप्ते करणं, पारायण करणं, वाऱ्या करणं, ते प्रेम लवकर उत्पन्न होत नाही. ते करायले म्हणून आपण करायचं असं चालू आहे सगळं.
बरोबर.
खरं अंतःकरणातून प्रेम जे निर्माण झालं पाहिजे ते होत नाही, आणि ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत देव भेटत नाही. शुद्ध करोनिया चित्त, भावयुक्त अंतःकरणाने जसं गीत गा, नक्की परमात्मा तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. महाराज भावच लागते हो ना. संतांच्या भाव ठेवा, देवाच्या चरणावर भाव ठेवा.
जय श्री राम.
भिल्ल जातीत जन्माला आलेली शबरी. परमार्थामध्ये जातीचा संबंध नाही बाबा. तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य.
जय श्री राम.
ज्याच्या मुखामध्ये भगवंत नामस्मरण आहे तो धन्य आहे. मग तो कोण्या जातीचा असू द्या. याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय तो ऐसा वेदशास्त्री.
निर्णय
काय अनेक जातीचे जन्माला आलेले संत आहेत महाराज. कबीर मोमीन, लतीफा मुसलमान, सेना नाभिजान विष्णुदास, कानो पात्रा खोदू पिंजारी तो दादू, आणि भजनी अभेदू हरीचे ठाई, हरीचे पायी.
भजनीय
भजन होतं भजन यांचं. चोखा मेळा बंका जातीचे महार, त्याची सर्वेश्वर ऐक्य करी.
याची
चोखोबर आहे आमचे. गावकोसाचं बांधकाम चालू होतं मंगळवेढ्याला.
जय श्री राम.
गावकोसाचं बांधकाम करत असताना
जय श्री राम.
त्याच्या भिंत कोसळली, भिंतीच्या खाली अनेक लोक मृत्युमुखी पडले. देवाला कळालं माझा चोखा गेला. जगाच्या मालकाच्या डोळ्याला धारा लागल्या महाराज. पांडुरंग परमात्मा ढसा ढसा रडू लागले, माझा चोखोबा गेला. नामदेवरायाला बोलवलं आणि नामदेवरायाला सांगतात, देव नामा, अरे माझा चोखा गेला, एवढं तरी कर, त्याच्या हाडं तरी घेऊन येतो. नामदेवराय म्हणजे देवा, तिथं एकटा तुमचा चोखा गेला नाही, शेकडो माणसं मेले, नेमके तुमच्या चोखोबाचे हाडं कसे ओळखायचे? जगाच्या मालकानं सांगितलं, नामा अरे तसं नाही बाबा, माझ्या चोखोबाचे हाडं बाकीच्या हाडापेक्षा वेगळे आहेत रे. म्हणले कसे? पांडुरंगानं सांगितलं, नामदेवा माझ्या चोखोबाच्या हाडातून विठ्ठल विठ्ठल असा ध्वनी येईल, ते माझ्या चोखोबाचा हाड असेल. आणि नामदेवराय मंगळवेढ्याला गेले आणि मंगळवेढ्याला गेल्याच्या नंतर तिथं प्रत्येक हाड असं उचलावं आणि आपल्या कानाला लावावं.
ज्या हाडातून विठ्ठल विठ्ठल ध्वनी येईल ते हाड आपल्या उपरण्यामध्ये घ्यावं आणि बाकीचे हाड फेकून द्यावे. हाड गोळा केले आणि नामदेवराय ते हाड घेऊन आले.
जय श्री राम. जय श्री राम.
बाबा, मंगळवेड्या होती कुसू घालावया, महाराशी न्यावया दूत आले. नामदेवरायाचा अभंग आहे. महारा समागमे चोखा काम तो लागला करावया, सर्व काळ वाचे विठ्ठल नाम छंद, आठवी गोविंद वेळोवेळा. चार महिने याची रीतीने लोटले अन कुसू कडाडिले अकस्मात.
जय श्री जय
तया खाली महार बहुतूर झाले, चोख्याने अर्पिले प्राण देवा.
जय श्री राम.
नामदेवराय म्हणतात, नामा म्हणे कैशा ओळखाव्या, विठ्ठल नाम जया मध्ये असी. महाराज नामदेवरायाने ते हाड आणले. जगाचा मालक विटेवरून खाली उतरला आणि मोठ्या उंच टेकड्यावर जाऊन उभा राहिला नामदेवरायाची वाट बघत. नामदेवराय आले आणि आल्याबरोबर देवानं आपला पितांबर असा पुढं केला.